तर बघा मित्रांनो, संध्याकाळची वेळ होती आणि आज सहज असं निवांत फार्म हाऊसवर आम्ही बसलो होतो. तर विचार आला की तुमच्या सर्वांशी आपण बोलायला पाहिजे. मग बघा, आज दिनेशसुद्धा शेतावरती होता. आम्ही असं तर गावातच राहतो, परंतु आम्ही कधीतरी फार्म हाऊसवर मुक्कामी असतो. याचं कारण म्हणजे आता फार्म हाऊसवर पाणी आणि लाईटची व्यवस्था खूप कमी असते.
नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे मस्त साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहे आणि खूप छान असतात साबुदाण्याचे पळी पापड. उपवासासाठी एक छान पदार्थ असतो. ज्यांना साबुदाणा नाही आवडत त्यांनी साबुदाणा पळी पापड जर केला ना तर छान असा तळून फुलतो पण तो पापड आणि पोटभर माणूस खातो आपण. तर मी आज मस्त 2 किलोचे साबुदाण्याचे पापड बनवणार आहे. तर त्याच्या अगोदर मी फार्म हाऊसवरची थोडीशी झलक दाखवते तुम्हाला आणि मग पापड कसे बनवायचे मी ते दाखवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, आपलं आहे हे फार्म हाऊस आणि बघा किती ऊन आहे पडलेलं. तर चला मग. तर बघा, मी इकडे सकाळी उठल्यावर नागली टाकलेली होती पाण्यामध्ये 2 दिवसापासून. नागली टाकलेली होती बघा. ओली आहे, पाण्यातून काढली मी आणि आता तिला पसरून द्यायची अशी उन्हामध्ये, नॉर्मल उन्हामध्ये.